आत्मा नमस्ते. Welcome to Gratitude to Guru season seven. ह्या भागामध्ये आपण आज अशा व्यक्तीला भेटणार आहोत की ज्यांनी पंचवीस वर्षांपेक्षाही जास्त काळ pranic healing प्रॅक्टिस केलेली आहे, अर्हाटी योगाची साधना केली आहे. चला तर मग जाणून घेऊयात की ह्या प्रदीर्घ कालावधीमध्ये त्यांच्या आयुष्यामध्ये काय बरं ट्रान्सफॉर्मेशन झाली आहेत. आजच्या या भागामध्ये आपण भेटणार आहोत सकीना मॅमला, सकीना चालिसा मॅडमला. So let's welcome. आत्मा नमस्ते मॅम.
आत्मा नमस्ते आणि तुम्हा सगळ्यांना नमस्ते. अ,
सो मॅम, मला पहिला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की तुम्ही पंचवीस वर्षांपासून आता healing प्रॅक्टिस करत आहात, अर्हाटिक योग करत आहात. सो मास्टरांना भेटण्याचा पण तुम्हाला योग आला. सो मास्टरांची ओळख किंवा त्यांना भेटल्यानंतर अशी कुठली विशेष आठवण तुमच्या मनात आहे?
हो. सगळ्यात आधी सांगायचं म्हणजे कधी आम्ही मास्टर चोआ कोक्सुई हे नाव ऐकलं नव्हतं आणि pranic healing हे सुद्धा कधीही ऐकलं नव्हतं. त्या काळामध्ये रेकी हे फार प्रचलित होतं आणि सगळेजण रेकी शिकायचे आणि ॲक्टिवली प्रॅक्टिस करायचे.
ओके, बरोबर.
तर Energy Healing हा प्रकार काय आहे ते फक्त रेकीच्या थ्रू थोडंफार असं ऐकलेलं होतं, त्याच्यामुळे बाकीचं काहीच ज्ञान नव्हतं. So we were like a fresh slate असं म्हणायचं.
हम्म, हम्म. हम्म.
आणि जेव्हा पहिला कोर्स केला, बेसिक pranic healing चा कोर्स, त्यावेळेला मास्टर चोआ कोक्सुईंचं नाव हे आम्ही पहिल्यांदा ऐकलं आणि त्यांचा फोटोग्राफसुद्धा बघितला.
पहिल्यांदा ऐकलं.
पण पुढे जाऊन आपण त्यांना भेटणारसुद्धा आहोत असं कधीही डोक्यामध्ये कल्पनासुद्धा आलेली नव्हती की हां, कारण ते फिलिपिन्समध्ये असतात, ते सायंटिस्ट आहेत आणि ते जगभर हा हे सायन्स प्रसारित करतायत.
ओके. हम्म, हम्म.
तर हे सगळं ऐकून आम्हाला असं वाटलं की हां, आहे कोणीतरी असे टीचर की ज्यांनी हे सायन्स आपल्या पुढे आणलेलं आहे. तर बेसिक pranic healing केल्यानंतर ते इतकं पॉवरफुल आहे हे आम्हाला प्रॅक्टिस केल्यानंतरच जाणवलं. आणि मग आमच्या टीचर आम्हाला म्हणाल्या की तुम्ही ॲडव्हान्स healing शिका, तुम्ही सायकोथेरपी शिका, पुढे शिकत राहा.
हम्म, हम्म, हम्म.
पण त्यावेळेला तेवढं वेळ काढणं हे जरा कठीण झालं. आणि एक साधारण सहा महिन्यांनंतर बेस ॲडव्हान्स आणि सायकोथेरपी हा कोर्स शिकले आणि त्या कोर्स दुसऱ्या दिवशी सायकोथेरपी होतं आणि त्या कोर्सला जेव्हा पूर्णतः संपत आला त्यावेळेला आमचे जे मोठे आचार्य आहेत, आचार्य डॅनी म्हणून, तर ते त्यावेळेला आमच्यासमोर आले आणि ते त्यांनी एक छोटासा व्हिडिओ आम्हाला दाखवला की आम्ही एक आश्रम तयार करतो आहोत जागेचं नाव मुळशी आहे आणि पुण्याला पुण्याच्या जवळ आहे आणि हे आश्रम असं असं असणार आहे, त्याचा कॉन्सेप्ट असा आहे आणि तिथे आर्हाटिक योगा म्हणून हे प्रॅक्टिस केलं जाईल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा. हं, हं. ओके.
तर ते जे आम्ही बघितलं आणि ऐकलं ते इतकं आकर्षक होतं, असं वाटलं की नाही, आपल्याला जर या आश्रमामध्ये जायचं असलं तर मग पुढे आपल्याला शिकलंच पाहिजे.
हं.
आणि योगायोगाने असं झालं की ते कोर्स केल्यानंतर लागलीच आर्हाटिक योगा करण्याची वेळ आली आणि संधीसुद्धा आली आणि आम्हीसुद्धा ते संधी घेऊन आर्हाटिक योगा शिकलो. आणि लागलीच दुसऱ्या दिवशी रिट्रीट पण होता. रिट्रीट जे आमचे इयरली गेट टुगेदर्स असतात, स्पिरिच्युअल गेट टुगेदर, तर ते असतात आणि तिथे खास म्हणजे मास्टर स्वतः येतात.
हां, हां. वाह!
तर अर्थात रिट्रीटसाठी मी काही रजिस्टर केलं नव्हतं. मी आपलं आर्हाटिक योगाचं प्रेपरेटरी कोर्स केला आणि मी घरी जायला निघाले की रात्रीची माझी बस आहे आणि ते महाबळेश्वरला होतं, तर रिट्रीटसुद्धा महाबळेश्वरला होतं.
हं. अच्छा.
तर रात्रीची बस आहे अकराची रात्रीची, म्हणजे मला कोर्स संपल्यानंतर तिथे थोडा वेळ थांबावं लागणार होतं.
हं, हं.
तर मी थांबले आणि असं म्हटलं होतं, सगळ्यांनी मला सांगितलं, जे लोक रिट्रीट अटेंड करत होते त्यांनी म्हटलं की अगदी तू वेडी आहेस, तू रिट्रीट अटेंड नाही करत आहे, काय करते, तुला एवढी संधी आली आहे मास्टरांना भेटायची, तरी तू आपली घरी चालली आहेस.
राइट.
म्हटलं नाही, माझं ठरलेलं आहे, मी घरी जाणारच आहे. <laughs> आणि ते म्हणाले की मास्टरांना भेटली असतीस, उद्यापर्यंत थांबली असतीस.
<chuckles>
म्हटलं नाही नाही, मी तर घरी चालले. आणि असं म्हणून मी तिथे बसले होते, त्यांच्या स्विमिंग पूलच्या डेकवर बसले होते. आणि सडनली त्याच वेळेला मास्टर आले गेटमधनं आणि कसं <laughs> आले माहिती नाही, तर सगळेजण उभे राहिले, कारण ते मास्टरांना ओळखत होते.
ओह! वॉव!
तर सगळेजण उभे राहिले आणि म्हणाले, अरे मास्टर चोआ कोक्सुई आलेत.
हं. वाह!
आणि मी म्हटलं कोण आहे हे, कोण व्यक्ती आहे, म्हणून मी सहज असं त्यांच्याकडे बघितलं. आणि खरंच म्हणजे असं ते जरी दूर होते, गेटमधनं आत येत होते, तरीसुद्धा मला असं जाणवलं की ही फिजिकल बॉडी नाही आहे, हा काहीतरी एक प्रकाशाचा जसं काही एक बॉल आहे आणि तो हळूहळू असा फ्लोट होत येतोय.
वॉव! बापरे!
<laughs> आणि म्हणजे मला असं वाटलं की हे इतकं इंटेन्स दोन दिवस आर्हाटिक मेडिटेशन्स केले, त्याच्यामुळे आपल्या डोक्यावर काहीतरी परिणाम झालेला दिसतोय, म्हणून ते काही म्हणजे असं कळत नव्हतं.
<laughs>
पहिल्यांदाच असा काहीतरी अनुभव आला आयुष्यामध्ये. आणि हळूहळू मास्टर येत आले, जवळ आले. त्यांचा एक हात आशीर्वादाच्या स्वरूपात होता आणि ते प्रत्येकाकडे बघत होते.
हम्म.
आणि त्याच वेळेला त्यांनी माझ्याकडे, जसं ते माझ्या इथे आले तसं त्यांनी माझ्या डोळ्याकडे बघितलं, मी त्यांच्या डोळ्यांकडे बघितलं आणि त्यांनी नुसतं बघितलं आणि ते निघून गेले. त्याच्यानंतर काय झालं ते मला कळलं नाही. त्याच्यानंतर मी बसमध्ये बसले. माझा प्रवास होता साधारण एक सात आठ तासाचा. तर बसमध्ये बसल्यानंतर एक गोष्ट मला समजली की रात्रभर मला बिलकुल झोप आलेली नाही आणि माझ्या डोक्यामध्ये एकही विचार नव्हता.
ओ.
म्हणजे पहिल्यांदा असं जाणवलं की अरे, आपल्या डोक्यामध्ये काहीही विचार नाही. आणि ते सुद्धा इतकं शांत आणि विचित्रसुद्धा वाटत होतं, पण ते इतकं शांत होतं.
हम्म. वाव.
आणि साधारण एक साडेचारला पहाटे बस मुंबईला आली. तर त्यावेळेला खूप काळोख होता, कारण जानेवारीचा महिना होता.
हम्म.
आणि मी उतरले खाली बसमधनं आणि मला कल्पना नाही, मी पहिल्यांदा ॲक्च्युली एकटी घराच्या बाहेर अशी पडलेले. तर घरी कसं जायचं, की रिक्षा घेऊन जायचं, कसं जायचं, हे सुद्धा डोक्यामध्ये आलं नाही. तिथे एक रिक्षावाला आला आणि म्हणाला, कहाँ जाना है?
बापरे.
तर मी त्याला सांगितलं, घराचा पत्ता सांगितला. त्यांनी काही न म्हणता मी बसले आणि तो घरीपर्यंत मला घेऊन गेला. आणि मी त्याला विचारलं किती पैसे, तर त्यांनी पैसे नाही घेतले माझ्याकडनं. आणि तो मला म्हणाला की खूप सकाळची वेळ आहे, अगदी पहाटे आहे हे सगळं, तर ठीक आहे, तुम्ही सुखरूप जा.
बापरे.
आणि मी घरी पोचले. आणि त्याच्यानंतर म्हणजे मला असं वाटलं की हे सगळं साहजिक आहे, पण आता जेव्हा मी विचार करते त्यावेळेला मला असं वाटतं की नाही, हे साहजिक नाही आहे.
हम्म.
<laughs> आणि असं म्हणजे गुरुच असतील की जे इतके सुखरूप आपल्याला असं तिकडनं घरपर्यंत घर पोच आणणार आहे, ते सुद्धा पहिल्यांदा जेव्हा तुम्ही एकटे असे ट्रॅव्हल करता आहात, तुम्हाला काहीही अनुभव नाही या गोष्टीचा, तर हे गुरुशिवाय अजून कोणी करूच शकत नाही.
करेक्ट. ॲक्च्युली खरंच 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 खूपच सुंदर अनुभव होता की मला ॲक्च्युली व्हिज्युअलाइज होत होतं की खरंच तुम्ही मास्टरना बघितलं असेल तेव्हा तुम्हाला कसं झालं असेल त्या मोमेंटला आणि घरी आल्यानंतर. So really amazing. So अ, ह्या सगळ्या पिरियडमध्ये तुम्ही खूप छान हिलिंग्स करत होतात, वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही pranic healingचे courses as a trainer शिकवत होतात. तर लोकांशी इंटरॅक्ट करत असताना जसं आजकाल एनर्जीविषयी अवेअरनेस सगळ्यांना आहे, सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला स्ट्रेस आला तर ऑरा क्लेन्झिंग करायचं, chakra बॅलन्सिंग, ह्या टर्म खूप पॉप्युलर झाल्या आहेत इंटरनेटवरती.
हं. हो. हो, हो.
पण असं वीस वर्षांपूर्वी नसेल ना, तर तेव्हा लोकांच्या मनात काहीतरी गैरसमज पण असतील की ब-, pranic healing काय आहे.
हं.
तर तुम्हाला काय वाटतं की असा मोठा गैरसमज मे बी तेव्हाही आणि आजही कदाचित लोकांच्या मनात असेल की जो खरं नाही आहे असं?
हो. ॲक्चुअली त्यावेळेला आमचा सगळ्यात मोठा चॅलेंज होता रेकी.
हम्म, हम्म.
कारण रेकी एवढं सगळ्यांना माहिती होतं आणि ते एवढं पॉप्युलर होतं, की Energy Healing पहिल्या प्रथम लोकांनी जेव्हा ऐकलं, तेव्हा रेकीबद्दलच ऐकलं.
बरोबर. हां, हां.
आणि अ, म्हणजे बिना औषधं घे घेता तुम्ही अ, एनर्जीनी हील करू शकता, हा कॉन्सेप्टच त्यांना नवीन वाटला लोकांना आणि त्यांनी तो एकदम ॲब्झॉर्ब पण केला.
बरोबर.
फक्त फरक हा होता की Reiki was a touch therapy आणि त्या ठिकाणी काय असायचं की कुठलाही भाग जो शरीराचा जिथे प्रॉब्लेम आहे, ऑफकोर्स चक्रांचं ज्ञान रेकीमध्ये आहे, पण सात चक्रांबद्दल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर अ, शरीराला त्या ठिकाणी हात लावून तिथे energy पाठवली की शरीराचा तो भाग ठीक होतो, असं रेकीच्या अ, पद्धतीमुळे होतं.
ओके.
आणि pranic healing ही नो टच थेरपी आहे आणि पहिल्यांदा म्हणजे शरीराला हात लावण्याची गरजसुद्धा नाही आहे आणि तरीसुद्धा तुम्ही अ, शरीराच्या बाहेरून ऑराला तुम्ही क्लीन करू शकता किंवा तुम्ही चक्रांना एनर्जाईज करू शकता.
हम्म.
आणि दुसरं म्हणजे की सात चक्र जेव्हा प्रचलित होती त्यावेळेला अकरा चक्र सडनली <laughs> तुम्ही या सायन्समध्ये शिकलात तर लोकांना हे ॲक्सेप्ट करणं हे सगळ्यात आधी कठीण गेलं.
नव्याने कठीण गेलं.
आणि म्हणून ते असं म्हणजे जेव्हा pranic हीलर्सला बघायचे त्यावेळेला ऑफकोर्स आम्ही ऑरावरनं क्लेन्झिंग करतो, हाताने क्लेन्झिंग करतो, पण शरीराला हात लावत नाही.
हम्म, हम्म. बरोबर.
तर हे त्यांना जे पटत नव्हतं आधी की नाही हे कॉन्सेप्टच काहीतरी वेगळा आहे आणि त्यामुळे आम्हाला हे काय विचित्र वाटतंय की तुम्ही शरीरामध्ये रोग असताना सुद्धा तुम्ही शरीराला हात नाही लावत, तर हे कसं काय पॉसिबल आहे.
बरोबर. हम्म. हां.
तर सगळ्यात मोठा चॅलेंज लोकांना शिकण्यासाठी हाच होता की नाही हे माहिती नाही खरं आहे का खोटं आहे.
बरोबर. Right right right.
So हा चॅलेंज आम्हाला सगळ्यांना आला आधी, पण आम्ही शिकलो होतो म्हणून आम्हाला माहिती होतं की हे किती पॉवरफुल आहे, पण लोकांना ते शिकवणं हे जरा कठीण गेलं आधी आधी.
काम करताय. राईट. तर आता हा गैरसमज आपण कसा काय सॉल्व्ह करू शकतो की आपण हात तर लावत नाही, आपण म्हणतो pranic healing नो टच आहे, सो मग how it pranic healing works?
हम्म.
हां, तर सगळ्यात आधी तर आपल्याला एक गोष्ट म्हणजे जे सायंटिस्ट लोक आहेत त्यांना ह्याच्याबद्दल माहिती आहे की फिजिकल मॅटर जे असतं त्याच्यामध्येच एम्बेडेड energy मॅटरसुद्धा आहे.
हं, हं. ओके.
म्हणजे त्याच वेळेला it is interpenetrating and there already.
हं, हं, हं.
तर हे फिजिसिस्टला माहिती आहे, जे केमिकल इंजिनियर्स आहेत त्यांनासुद्धा काही प्रमाणामध्ये माहिती आहे, पण सामान्य माणसांना हे माहिती नाही आहे.
हं, हं. राईट.
तर जसं आपण म्हणतो मॅटर तीन स्टेट्समध्ये, शाळेमध्ये आपण अगदी कॉमन नॉलेज शिकतो की ओके सॉलिड आहे, लिक्विड मॅटर आहे आणि गेशियस मॅटर आहे.
हं. येस.
तसं फिजिसिस्ट जे आहेत ते म्हणतात की चौथा स्टेट आहे मॅटरचा, जो आहे इथर, किंवा आपण त्याला प्लाझ्मा म्हणू शकतो. तर हा प्लाझ्मिक मॅटर जे आहे that is even more refined than gas.
हं.
आता गॅस जसं आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही, तसं हे इथेरिक मॅटरसुद्धा सामान्य माणसाला डोळ्यांनी दिसत नाही, म्हणून त्या म्हणून ते नाही आहे असं नाही म्हणू शकत, पण हे आहे.
असं नाही म्हणू शकत. खरं आहे.
आणि जे लोक काही जरा त्यांचे डोळे जरा जास्त सेन्सिटिव्ह असतात त्यांना हा एक प्रकाशमय शरीर जसं काही आपल्या शरीराच्या अवतीभोवती आहे असं ते काही वेळेला दिसून येतं from time to time.
हं.
Of course काही एक प्रॅक्टिसेस आहेत ज्याच्या नंतर आपल्याला सुद्धा ते दिसायला लागतं आणि ते होऊ शकतं.
बरोबर.
तर pranic healing मध्ये या शरीरावर काम केलं जातं आणि कारण हे शरीर आपल्या फिजिकल शरीराच्या बाहेरसुद्धा आहे, एक सहा इंच डिस्टन्सवर आहे, म्हणून शरीराला हात लावण्याची गरज नाही आहे.
हं, हं.
त्या शरीरावर जरी आपण काम केलं तरीसुद्धा तेवढाच फास्ट असर आपल्या शरीरावर होतो. आता ही महत्त्वाची गोष्ट आहे की हे शरीर जे आहे हे जर बॅलन्स नसेल किंवा हे जर नीट नेटकं नसेल, साफ नसेल, तर ह्याचा परिणाम, दुष्परिणाम असं म्हणूया, आपल्या शरीरावर होणार आहे हळूहळू रोगाच्या माध्यमात, रोगाच्या ह्याच्यामध्ये रिझल्ट तोच असणार आहे.
हं. बरोबर, बरोबर.
तर हे शरीर अगदी सूक्ष्म असल्यामुळे माणसाला ते पटकन सुधारता येतं, साफ करता येतं आणि चक्रांच्या द्वारे energy जेव्हा, प्राणशक्ती जेव्हा पाठवली जाते त्यावेळेला शरीरावर पटकन असर होतो आणि केमिकल रिॲक्शन्स भरभर व्हायला लागतात, त्याच्यामुळे शरीर लागलीच बरं होतं.
हं, हं. लवकर होतं. बरं होतं. सो मॅम, आजच्या काळामध्ये फिजिकल एलिमेंट्स आहेत, सायकोलॉजिकल एलिमेंट्स आहेत आणि सगळ्यात जास्त तर स्ट्रेस आहे.
हो,
तर अ, pranic healing ची सगळ्यात जास्त गरज तुम्हाला काय वाटतं की कुठे आहे आज?
ओके. तर हा प्रश्न जो आहे तो it is like a key, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर जर द्यायचं म्हटलं तर ही एक गुरुकिल्ली असं आपण म्हणू शकतो.
हं, हं. हं, हं.
ह्याचा अर्थ काय, सी आत्तापर्यंत जेव्हा आपण रोग म्हणतो तेव्हा शरीराबद्दलच विचार करतो की हां आता माझा खांदा दुखतोय किंवा माझं डोकं दुखतंय किंवा मला सर्दी झालेली आहे, तर हे फिजिकल सिम्पटम्स आहेत.
बरोबर.
पण आजार जो आहे तो शरीरापासून सुरुवात नाही होत.
ओके.
शरीरामधला आजार आधी एनर्जीवर पहिले तयार होतो त्याच्या इम्बॅलन्सेसमुळे, आणि ह्या इम्बॅलन्सेस आपल्या मनाच्या विचारांमुळे आणि भावनांमुळे तयार व्हायला लागतो.
हं.
सी, मोमेंटरीली काय होतं की आपल्यामध्ये राग आला किंवा खूप जास्त भीती वाटली तर आपल्या energy बॉडीमध्ये चेंजेस होतात.
हं. बरोबर.
पण पुन्हा एक ती तो वेळ, ती काळ निघून गेल्यानंतर पुन्हा थोड्याफार प्रमाणामध्ये energy स्टेबलाइज होते.
हं, हं. बॅलन्स होते. हं.
पण हे जर कंटिन्युअसली होत राहिलं की माणसाचा स्वभावच तसा आहे की त्याला खूप जास्त भीतीच वाटते, तर मग हे कंटिन्युअस प्रत्येक गोष्टीमध्ये जेव्हा भीती वाटायला लागते त्यावेळेला प्रत्येक वेळेला जेव्हा ऑरा खराब होतो किंवा तो इम्बॅलन्स होतो आणि हे सारखं जर होत राहिलं तर मग त्याचा असर आपल्या फिजिकल शरीरावर होतो आणि मग शरीरामध्ये हळूहळू वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे रोग नाही म्हणायला हवं पण कंडिशन्स तयार होतात.
हं. राईट. करेक्ट. ओके.
आता स्ट्रेस म्हणा, हा तर एक आहे आजचाच, you should say I what I should say it's like a you know regular thing which we go through.
हं, हं.
काही वेळेला आपण कॉन्शियस पण नसतो की आपल्याला स्ट्रेस होतो.
बरोबर, बरोबर.
तर स्ट्रेससारखी वस्तू जेव्हा आपण म्हणतो त्याला आपण हात नाही लावू शकत, you can't touch stress but you feel the stress, is it not?
हं, बरोबर. हं.
तर हे फिलिंग जे आहे, हे नेगेटिव्ह फिलिंग्स जे आपल्याला आपल्या याच्यात येतात, आपल्या नेगेटिव्ह रिॲक्शन्स असतात मनाच्या, ह्या जर आपण कॉन्शियसली वेगळ्या करण्याची जर पॉझिटिव्हिटीमध्ये बदलण्याचा प्रयत्न केला तर मग आपला ऑरा पुन्हा बॅलन्स होऊ शकेल.
हं, हं. बॅलन्स होऊ शकतो. अमेझिंग.
तर pranic healing मध्ये काय आहे की you also start with you start with physical body, तिथनंच सुरुवात होते आणि मग हळूहळू जेव्हा ऑराबद्दल आपल्याला समजायला लागतं तेव्हा you can also take charge of your mind and emotions.
हं.
तर आताच्या काळामध्ये pranic healing जे आहे ते लोकांना जर आपण सायकोथेरपी दिली आणि त्यांचे पॉ विचार जर पॉझिटिव्ह व्हायला लागले तर ऑटोमॅटिकली आजारही कमी होतील.
हं, हं. हं. बरे होऊ शकतात. ग्रेट. सो you मीन की पहिले आपण अ, जो मानसिक ॲस्पेक्ट आहे, मेंटल ॲस्पेक्ट, त्याच्यावरती pranic healing जास्त आजकाल गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
ऑटोमॅटिकली बॉडीचे रिलेटेड एलिमेंट्स पण लवकर भविष्यात बरे होऊ शकतात.
येस.
ग्रेट. आणि मॅम अजून एक मला प्रश्न असा आहे की तुम्ही आता एवढे वर्ष अर्हाटिक योगा प्रॅक्टिस करताय, pranic healing प्रॅक्टिस करताय आणि मास्टरना बऱ्याच वेळेस तुम्हाला बघण्याचा योग पण आला की एखादा माणूस कसा फिरतोय, वावरतोय, बोलतोय.
हो.
तर अ, सगळ्यांनाच ऐकायला आवडेल की त्यांच्याकडून तुम्ही असा कुठला धडा घेतलात किंवा असं एखादं प्रिन्सिपल मास्टरांचं जे तुम्हाला खूप भावलं आणि तुम्हाला वाटतं की सगळ्यांमध्ये असायला पाहिजे.
ॲक्च्युली मास्टरांबद्दल बोलायचं म्हणजे भरपूर काही असं सांगण्यासारखं आहे, पण मला असं वाटतं की वेळ पण कमी पडेल आणि शब्दही जरा कमीच <laughs> पडतील याच्यामध्ये.
खरंय. हो. <laughs> खरंय.
तर सगळ्यात आधी तर की एक आपण जसं म्हणतो की ईश्वर हा आपल्याला दिसत नाही आणि ही एक energy आहे.
हम्म, हम्म.
पण जेव्हा आपल्यासमोर एक चालता बोलता ईश्वर जर आपल्यासमोर आला तर मी ते मास्टर म्हणू शकते, कारण आम्ही त्यांना फिजिकली बघितलेलं आहे, त्यांच्याकडनं आम्ही शिकलेलो आहे.
वा.
आणि एवढ्या सोप्या शब्दामध्ये एवढं सामान्य माणसाच्या दृष्टिकोनाने त्यांनी आम्हाला शिकवलेलं आहे आणि ते इतकं पटकन आम्ही ॲब्झॉर्ब केलं. म्हणजे हे जे प्रिन्सिपल्स आहेत energy चे, ते एक सायंटिस्टला सुद्धा काही वेळेला एक कोडं पडतं की अरे हे कसं करणार, आणि कितीक वर्ष खूप काळ निघून जातो त्यांना ते समजण्यासाठी.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
पण दर कोर्स दोन दिवसामध्ये पटकन शिकवणं आणि ते आपण ग्रहण करून शिकून ग्रहण करणं, ही जी कला मास्टरांकडे आहे, म्हणजे आम्हाला सुद्धा आता आश्चर्य वाटतं की हे कसं काय आपण शिकलो आणि हे आपल्याला आपल्या लेवलवर येऊन त्यांनी कसं समजवलं.
बरोबर. क्या बात है. खरंय.
आणि कधीही कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता की त्यांच्या प्रत्येक कोर्समध्ये कोणीही येऊ शकतं.
हम्म.
म्हणजे असं नाही की तुम्ही खूप शिकलेले असायला हवे किंवा तुम्हाला खूप आध्यात्मिक ज्ञान असायला हवं किंवा एक्सपिरियन्स असायला हवं आणि एवढी तुमची प्रॅक्टिस असलीच पाहिजे तरच तुम्हाला हे कळेल.
बरोबर.
असली कुठलीही गोष्ट त्यांच्या कोर्समध्ये त्यांनी कधी दर्शवली नाही.
असं काही नाही. वा.
आणि एक स सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आमचे अगदी सामान्य जे प्रश्न असायचे फॅमिलीबद्दल, पैशाबद्दल, प्रोफेशनबद्दल, आयुष्याबद्दल, कधीही त्यांना ते तुच्छ वाटले नाही.
हम्म. हम्म.
आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्यांनी इतकं सुरेख आणि इतकं समाधानी दिलं आम्हाला की म्हणजे काही वेळेला असं वाटतं की हे ईश्वरच करू शकतो.
खरंय.
त्याच्यामुळे त्यांचा जो इम्पॅक्ट आजही आहे आमच्यावर, जरी त्यांचं शरीर आत्ता नाही आहे तरीसुद्धा ते जे आम्ही ॲब्झॉर्ब केलं त्यावेळेला ते आमच्याबरोबर अजूनही आहे आणि ते अजूनही वाढतंय.
वाव. सो आता हे एवढं सगळं ॲक्च्युली भारावल्यासारखं होतं आहे ऐकून. तर असं मला प्रश्न आहे की समजा एखाद्या व्यक्तीला आपल्याकडे जो आता हा व्हिडिओ बघेल त्याला pranic healingचा मार्ग अवलंबवायचा आहे, त्याला अर्हाटिक योगाचा साधना करायची आहे, तर ते शिकणार तर तो डे डेफिनेटली शिकेल, पण असं काय तो स्वतःमध्ये बदल घडवून आणू शकेल किंवा त्याने काय करायला पाहिजे जर pranic healingच्या मार्गावर त्याला चालायचं आहे?
अ, अजून एक गोष्ट जी मला महत्त्वाची वाटते प्रत्येक कोर्समध्ये, म्हणजे अगदी आमच्या बेसिक कोर्सपासून सुरुवात होते.
हम्म, हम्म.
सगळ्यात आधी आम्हाला असं आम्ही ॲज अ ट्रेनरसुद्धा सांगतो की हे कॉन्सेप्ट्स आहेत, हे सायंटिफिक आहे, हे तुम्हाला पटलेच पाहिजे असं काही कंपल्सरी नाही आहे.
हम्म, हम्म. राईट.
तर तुम्हाला तुम्ही फक्त ऐका, तुम्ही ते समजा, मग तुम्ही ते प्रॅक्टिस करून बघा की हे खरं आहे का खोटं आहे, आणि त्याच्यानंतर तुम्हाला जो अनुभव येईल त्या हिशोबाने तुम्ही तुमचे निर्णय घ्या.
हम्म.
हे जे फ्रीडम जे मास्टर चोआ कोक्सुईंनी दिलेलं आहे प्रत्येक स्टुडंटला बेसिकपासनं, ते अप्रतिम आहे. म्हणजे तेच एक गोष्ट आहे की ज्याच्यामुळे तुम्ही स्वतःची बुद्धी वापरून, स्वतःचे इंटेलिजन्स वापरून तुम्ही या गोष्टी बिलीव्ह करा, नका बिलीव्ह करू, त्या एका साईडला ठेवा, प्रॅक्टिस करा, ते तुमचा चॉईस आहे. सो आम्हीसुद्धा तीच पद्धत अजूनही वापरतो ॲज अ ट्रेनर. आम्ही आमच्या स्टुडंट्सला तेवढं फ्रीडम देतो. त्याच्यामुळे हे जे कॉन्सेप्ट्स आहेत हे ऐकल्यानंतर म्हणजे त्याच्याबद्दल तुम्ही सुद्धा वाचा, स्टडी करा, थोडंसं त्याच्यावर एक्सपेरिमेंट करा आणि तुम्ही कन्व्हिन्स झालात तर जरूर शिकायला या, कारण शिकणं हे महत्त्वाचं आहे.
ग्रेट.
आयुष्यभर आपण शिकतच राहतो आणि ते सोडलं नाही पाहिजे. See, at the end of your life आपण शरीर तर घेऊन जाऊ शकत नाही, पण जे काय अनुभव आपल्याला आले त्याच्यामधनं जे आपण ज्ञान घेतलं आणि आपली काय म्हणतात एक विजडम आपल्यामध्ये आलं, तीच एक गोष्टच म्हणायला हवी, पण तीच एक वस्तू आहे जी आपण आपल्याबरोबर घेऊन जातो.
घेऊन जाऊ शकतो.
अगदी महत्त्वाचं म्हणजे ते आहे की आपण काय शिकलो या आयुष्यामध्ये.
किती छान.
सो बेस्ट गोष्ट आहे ही की लोकांनी येऊन शिकावं आणि त्यांनी त्याचा वापर करावा आणि feel very happy, fulfilled life.
Great ma'am, thank you so much. तुम्ही खूप ॲक्च्युली एनलायटनिंग पण बोललात आणि मास्टरांबद्दल बोलताना तर ॲक्च्युली मला असं चित्रच मास्टरांचं उभं राहत होतं. So thank you so much की तुम्ही ह्या ग्रॅटिट्यूड टू गुरुच्या सीझनमध्ये येऊन मास्टरांबरोबरचे अनुभव शेअर केलेत किंवा एखाद्या गुरूंविषयी ऐकणं हे केव्हाही जे आध्यात्मिक मार्गावर आहेत त्यांना खूपच म्हणजे हृदयाशी कनेक्टेड असणारी गोष्ट असते. So thank you so much पुन्हा एकदा. सो आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा.
Thank you.
आज मॅमने आपल्याला ॲक्च्युली सांगितलं की एखादे गुरु आपल्याला कशा प्रकारे सांभाळू शकतात, तारू शकतात. At the same time pranic healing च्या जर मार्गावर यायचं असेल तर विवेकबुद्धी असायला पाहिजे आणि ही तुम्ही निरंतर आयुष्यामध्ये ज जतन करू शकता.
सो आज खूप साऱ्या गोष्टी एनलायटनिंग आहेत. आजच्या ह्या भागामध्ये खूप सारं इंटरेस्टिंग मास्टरांविषयीचं आयुष्य आपल्याला ऐकायला मिळालेलं आहे. सो उद्याच्या भागात पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत as I always say, from my heart to your heart, आत्मा नमस्ते.